आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. अकोला तालुक्यात शेतकऱ्याने उभ्या पिकांमध्ये फिरवला नांगर. गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अकोला तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकाला शेंगा लागल्या नाहीत. त्यामुळे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कौलखेड बहादूरपूर येथील एका युवा शेतकऱ्याने आपल्या शेतातील सोयाबीन पिकावर ट्रॅक्टरने वाखरणी करत उभ्या पिकांमध्ये नांगर फिरवला. अचानक झालेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक गणिती ताळमेळ बिघडला असून ते हवालदिल झाले आहे. शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्येकडे शासनाने त्वरित लक्ष देऊन आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
नमस्कार, मी कोलखेड बहादूरपूर येथील शेतकरी. सततच्या दोन महिन्याच्या पावसामुळे आमच्या सोयाबीनला एक शेंग राहिलेली नाही. त्या कारणामुळे उभ्या उभ्या सोयाबीनमध्ये आम्हाला ट्रॅक्टर मारण्याची पाळी आलेली आहे. तरी याची दक्षता घेऊन सरकार मायबापनी काहीतरी मदत लवकरात लवकर जाहीर करावी अशी मी सरकारला विनंती करतो.